काय सांगाल?
कोजागिरी पौर्णिमेच्या संबंधाने पुराण काळामध्ये साधारणतः द्वापार युगामध्ये आजच्या दिवशी ही जी कोजागिरी पौर्णिमा आहे, याच पौर्णिमेला दुसरं नाव श्रीमद भागवताने दिलेलं आहे, शरद पौर्णिमा. भगवान पिता रात्री शरद फुल्ल मल्लिका विक्षरंतु मनश्चक्रे योगमायामुपाश्रितः. आजच्या दिवशीला शरद पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी गवळणी ज्या भगवंतासाठी आतुर झालेल्या होतात, अनेक काळापासून ऋषीमुनीने तपश्चर्या केलेली होती आणि सगळे ऋषीमुनी रामावतारामध्ये भगवंताकडे गेले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला तुमचं भक्ती सुख पाहिजे. तेव्हा भगवंतांनी वचन दिलं की तुम्ही द्वापार युगामध्ये गवळणी बनून या, गोपी बनून या, मी तुम्हाला त्यावेळेस ही परमोच्च सुख काय असतं आध्यात्मिक दृष्टीने तुम्हाला देईल. आणि ते सगळे ऋषीमुनी द्वापार युगामध्ये वृंदावनामध्ये गोकुळामध्ये गवळणीच्या रूपाने त्यांनी अवतार घेतला. आणि आजची पौर्णिमा जी आहे, या पौर्णिमेच्या रात्री 12 वाजता गोपालकृष्ण परमात्मा हे त्या कुंजवनामध्ये गेले. तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी आपलं सुंदर असं मुरलीवादन केलं आणि मुरलीवादन केल्याच्या नंतर ज्यांच्यासाठी परमात्मा तिथं गेले त्यांना आवाज दिला आपल्या मुरलीच्या स्वरामधून. सर्व गवळणी त्या ठिकाणी एकत्रित झाल्या आणि एकत्रित झाल्याच्या नंतर त्या गवळणींना भगवंताने हा आनंद दिलेला आहे. म्हणजे आपल्या भक्तांसाठी, भक्त ज्यासाठी भक्ती करतो, भक्ताला भक्ती करून जे पाहिजे ते भगवंतांनी आजच्या दिवशी दिलेलं आहे. म्हणून या दृष्टीनं सुद्धा आजच्या दृष्टीने पौर्णिमा खूप महत्वाची. आपण मगाशी 2-3 वेळेस प्रसाद प्रसाद हा शब्द उल्लेख केला. दूध आळवून तो प्रसाद घेतला जातो. नेमकं प्रसादाचा परिणाम काय होतो? तर प्रसादाचा परिणाम सांगायचा ठरला तर श्रीमद भगवद्गीता वर्णन करते, प्रसादे सर्व दुःखानाम हानी रस्योपजायते. जीवनामध्ये प्रसाद ग्रहण केल्याच्या नंतर प्रसन्नता प्राप्त होते आणि दुःखाचा विनाश होतो. आणि तोच परमात्माने गवळणीला झालेला संताप त्या भगवंतानी दूर केला. त्यांनी प्रसन्नता नावाचा प्रसाद जीवनामध्ये दिला. तोच प्रसन्नता रूपी प्रसाद वारकरी संप्रदायामध्ये तो आपल्याला मिळावा या हेतूने देखील त्या संबंधाने ही पौर्णिमा विशिष्ट पद्धतीने साजरी केली जाते.